माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब वर्ध्यामध्ये आणि माझ्या विभागाशी निगडीत असलेल्या कामांचा शुभारंभ आणि लाभार्थ्यांना वाटप अशा पद्धतीचे दोन कार्यक्रम वर्ध्यामध्ये घेण्यात आलेले आहेत त्याच्या नियोजनाच्या बैठकीसाठीच मी वर्ध्यामध्ये आलेलो आहे आणि या कार्यक्रमामध्येच जो एक अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे अमरावतीचा अमरावतीमध्ये जे पीएम टेक्स्टाईल पार्क मेगा पीएम टेक्स्टाईल पार्क जे घोषित झालेलं होतं त्याचा देखील शुभारंभ माननीय नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत आणि सगळ्याच कार्यक्रमाचं नियोजन बघण्यासाठी सगळ्याच कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी आज मी वर्ध्यामध्ये आहे पृथ्वीराज चव्हाण काल म्हटले की महाराष्ट्रातलं सरकार पडल्यावर केंद्रातलं सरकार पडेल चंद्रबाबू नायडू आणि पाठिंबा ते स्वप्न बघायला कुठे पैसे स्वप्न त्यांनी बघत राहावं पूर्वी काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रातनं का गेली याचं देखील आत्मचिंतन करावं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी जाऊन अमेरिकेमध्ये आरक्षण संपवण्याच्या ज्या गोष्टी करत आहेत त्याच्यावर देखील खुलासा करावा आता या आरक्षणाच्या बाबतीतली काँग्रेसची भूमिका ही महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर आल्यामुळं आता वेगळ्या कुठेतरी ट्रॅकवर काहीतरी गोष्टी घेऊन जाव्यात म्हणून कदाचित चव्हाणसाहेबांचा हा प्रयत्न असावा परंतु लोकसभेमध्ये संविधान बदलणार आहे हा जो फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट केलेला होता त्यालाच उत्तर माननीय काँग्रेसच्या नेत्यांनी अमेरिकेमध्ये दिलेलं आहे ते स्वतः असं म्हणत आहेत की आरक्षण रद्द करण्यासाठी काँग्रेस पुढाकार घेणार आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या काही लोकसभेनंतर झालेल्या आहेत त्याच्यावर मलम लावण्यासाठी आता इकडचं सरकार जाईल तिकडचं सरकार जाईल उलट सरकार आता भक्कम झालेली आहे कारण भारतीय जनतेला भारतीय मतदारांना नक्की आरक्षणाबाबतची काँग्रेसची भूमिका ही अमेरिकेतनं कळलेली आहे दादा गटा जागा जा जे आहे ते जवळपास झाल्याचं म्हटलेले आहे काय गुलाबराव पाटील साहेबांना काही जर माहिती मिळाली असेल तुमच्यासारखे सूत्रांकडनं तर मला ती माहिती नाही परंतु तिन्ही नेत्यांमध्ये दोन तीन बैठका झालेल्या आहेत या बैठका अतिशय सकारात्मक आहेत सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब सन्माननीय देवेंद्रजी आणि सन्माननीय अजितदादा त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन अतिशय भरभक्कम आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे मध्ये मी नागपूरला आल्यानंतर सांगितलं होतं की आमच्या तिकीट वाटपानंतर तुम्हाला ब्रेकिंग मिळणार नाही याची पूर्ण तजवीज आमचे तीन नेते करतात कधीपर्यंत तिकीट वाटप तर पहिला फेज जाहीर करू शकतो फेज कधी जाहीर होईल मला माहीत नाही परंतु महाविकास आघाडीच्या अगोदर या चर्चेला सुरुवात झालेली आहे आमच्यामध्ये कुठेही रस्सी खेच नाही आमच्यामध्ये महायुतीचा जो काही क्रायटेरिया आहे तो ठरवून आमचं तिकीट वाटप होतंय आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये सन्मानजनक तिन्ही पक्षाच्या लोकांना तिकीट मिळते दिगेनच्या टेंबी नाक्या मठावर कुठंतरी नोटा उडवणारा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्याच्या नाराजी व्यक्त केली जात आहे कारवाईची मागणी होता शिंदे गटावर गणेश तर खरंतर धर्मवीर आनंदी उडवणारा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्याच्या नाराजी व्यक्त केली जात आहे कारवाईची मागणी होता शिंदे गटावर गणेश खरं तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कामाचा आदर्श ठेवून एकनाथ साहेब त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये काम करत आहेत वंदनीय बाळासाहेबांचा ठाणे जिल्हा हा बालेकिल्ला होता आणि या बालेकिल्ल्यामध्ये जे आनंद साहेबांचं स्थान होतं ते आनंदाश्रम होतं आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्य जर कोण करत असेल तर त्याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे त्या व्यक्तीपर्यंत आपण पोचलं पाहिजे आणि त्याचा हेतू काय होता हे देखील जनतेसमोर आलं पाहिजे सर तो ने रत्नागिरीमध्ये बाळामाने यांच्या बॅनरबाजी सुरू आहे तेही भाजपचे एकटी उमेदवार लोकशाही मध्ये अपक्ष माणसाला देखील उभा राहण्याचा अधिकार आहे आणि पक्षातल्या माणसाला देखील उभा राहण्याचा अधिकार आहे कोणीही कुठच्याही पक्षाकडे इच्छा व्यक्त करू शकतो इच्छा व्यक्त केली म्हणजे तिकीट वाटप झालं नाही मला असं वाटतं की बॅनर लावल्यानंतर महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांना जरी जाहीर केलं तरी हे प्रचार करणार आहे त्याच्यामुळे त्यांना पण चिंता असण्याची गरज नाही आपल्याला देखील चिंता असण्याची गरज सर हिंदी जबाब चांगले पृथ्वीराज के बाद केंद्र की जो मोदी सरकार आहे जाएगी नीतीश कुमार ऐसा आहे सपना देखने के लिए पैसा लगता है उनार, उनार, उनके जो नेता है माननीय राहुल जी गांधी वो अमेरिका गए हैं और उन्होंने रिजर्वेशन के बारे में जो अमेरिका में बयान दिया है उसके ऊपर अभी मलम पट्टी करने के लिए ये सब चालू है लेकिन अभी महाराष्ट्र की जनता को और भारत की जनता को जवाब देना पड़ेगा क्योंकि राहुल जी गांधी वहाँ जा बोले अमेरिका में जाके भारत में राजनीति करने के लिए वो बोलते हैं कि आरक्षण ऐसा चाहिए वैसा चाहिए आरक्षण के लिए हम ये करेंगे वो करेंगे मोदी साहब आएंगे तो संविधान हटाएंगे और अमेरिका में जाके भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर का वो अपमान करते हैं संविधान का आह्वान करते हैं और आरक्षण रद्द करने की बात करते हैं तो इसके ऊपर पृथ्वीराज चौहान साहब ने बयान देना चाहिए और इससे जो लोगों का भी कॉन्सेंट्रेशन बन रहा है वो हटाने के लिए ऐसी बातचीत चल रही है तेरह वर्षीय संदर्भात मी पूर्ण माहिती घेईन परंतु अशा पद्धतीची जर घटना घडली असेल तर कडक कारवाई केली जाईल ज्या कुठच्या इस्मानं ज्या कुठच्या नराधमानं हे कृत्य के केलेलं असेल त्याला जास्तीत जास्त कडक शिक्षा करण्याची भूमिका सरकारची एन एम ग्लोबल या मोठ्या तक्रारी म्हणून काय त्यावर तुमची तर या संदर्भामध्ये जर चौकशी आली तर नक्की उद्योग मंत्र्यांना त्यांना माझ्याकडनं चौकशी केली जाईल चौकशीचे आदेश दिले जातील विभागीय आयुक्तांची समिती तयार करून ते चौकशीचे आदेश दिले जातील परंतु याच्यामध्ये जर तथ्य आढळलं तर याच्यावर कारवाई देतील थँक्यू थँक्यू